आता महाराष्ट्रानं निर्णय घेतलेला आहे की गद्दारांना या निवडणुकीत धडा शिकवायचा आणि म्हणून पांडुरंग बरोरांना निवडून देऊन दौलत दरोडांना धडा शिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. उद्याच्या 20 तारखेला तुम्ही तो निकाल घ्याल, यात माझ्या मनात शंका नाही. प्रश्न अनेक आहेत. महागाई प्रचंड वाढली आहे. दिवाळी किती महाग झाली हे आमच्या महिला भगिनींना मी सांगायची गरज नाही. तेलाचा डबा 500 रुपयाने वाढला. कोणती वस्तू वाढली नाही. प्रचंड महागाई भारतामध्ये आहे आणि महाराष्ट्रात आहे. दुसऱ्या बाजूने महागाई कमी आहे असं समजून जीएसटी मोठा लावलाय, 28% कर आहे. जर तुम्ही एखादी साधी 2 चाकी मोटरसायकल घ्यायला गेला तर 28% कर भरावा लागतो. बुलेट, एनफिल्ड बुलेट एका कार्यकर्त्याने आणली, म्हटले साहेब नारळ फोडा, कितीला? 2.75 लाखाला. म्हटलं एवढं? हो म्हटले साहेब 28% करच आहे. म्हटले आधी सरकारची धन करायची आणि मग आपल्या घरी वस्तू आणायची, अशी परिस्थिती आहे. पण उद्या बाळामामा म्हात्रे हेलिकॉप्टर विकत घ्यायला गेले, जर तरची भाषा टाळ्या का मारताय? जर गेले त्यांनी घ्यावं आणि आपण त्यात फिरावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतंय. समजा बाळ्या मामा म्हात्रेंनी हेलिकॉप्टर घेतलं तर बाळ्या मामा म्हात्रेंना किती कर भरावा लागेल? फक्त 5%. या देशामध्ये श्रीमंत माणसांनी काही गोष्टी खरेदी केल्या तर त्याला कर कमी, आणि 2 चाकी 4 चाकी सामान्य मध्यमवर्गीय खरेदी करायला केला तर 24 आणि 28% कर यांनी लावला. शेतकऱ्यांचा अवजारावरही प्रचंड कर यांनी जीएसटी लावला. एकटा महाराष्ट्र देशामध्ये 30,000 कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारला दर महिन्याला कर म्हणून भरतो. मी जर आकडेवारी बघितली तर दुसऱ्या राज्य 10%, 10,000 कोटी, 9,000 कोटी, 11,000 कोटी, पण महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जे 30,000 कोटी रुपये एका महिन्याला केंद्र आणि राज्याला भरतं. आता एवढा निधी आम्ही जर सरकारच्या तिजोरीत भरत असू तर माझा प्रश्न आहे की केंद्र सरकार महाराष्ट्राला किती देतं? मित्रांनो, परवाचं बजेट बघितलं, बाळ्यामामा म्हात्रे इथं आहेत, तर परवाच्या बजेटमध्ये बाळ्यामामा म्हात्रेंना माहिती आहे की नितीश कुमार बिहार 45,000 कोटी रुपये, चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेश काहीतरी 35 का काय 30,000 कोटी, आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र 7,000 कोटी रुपये. मग डबल इंजिनचा उपयोगच नाही ना.
तुम्ही डबल इंजिन पाहिजे म्हणता, ते दुसरं इंजिन उपयोगातच नाही. आता तर म्हणजे ट्रिपल इंजिन आहे, तिघांनाही गाडी महाराष्ट्राची ओढता येईना झाली, अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. कारण काय, तर सगळा उद्योग आणि रोजगार गुजरातला गेला. महाराष्ट्रामध्ये यंदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार याची आता काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांच्या सभांना, शरद पवार साहेबांच्या सभांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना लोक आज प्रतिसाद देत आहेत. सगळीकडे वेगवेगळे प्रश्न आहेत. मग हे भारतीय जनता पक्ष जेव्हा धर्मावर जातं त्यावेळी लक्षात घ्यायचं यांचा पराभव सुरू झालेला आहे. आता ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले आणि काय घोषणा केली, तो बटेंगे तो कटेंगे. आता बटेंगे तो कटेंगे ह्यांचा उत्तर प्रदेशचा निम्मा उत्तर प्रदेश भिवंडी आणि ठाणे आणि मुंबई आणि पुणे भागात येऊन राहिलेला आहे आणि ह्यांचा उत्तर प्रदेश इकडे येऊन राहिला आणि बाबा म्हणतोय बटेंगे तो कटेंगे. आम्हाला इकडे येऊन शिकवायला लागला की बटेंगे तो कटेंगे. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आम्ही बटेंगे भी नहीं और काटने का तो सवाल ही नहीं आता. खरं हे 18व्या शतकातले सगळे उद्योग आहेत हे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांना सामील आहेत हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांचे दोन पक्ष. आता त्यांचाही नाईलाज आहे. आमचे अजित पवार म्हणतात बटेंगे तो कटेंगे हे आम्हाला मान्य नाही, मग त्यांच्यावर गेला कशाला? बटेंगे तो कटेंगे ही काही नवी गोष्ट नाही. तुम्ही कशासाठी त्यांच्याकडे गेला हे महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्राला ते लपून राहिलेलं नाही आणि फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी आमच्यातली काही लोक तिकडे गेली, याच्या पलीकडे तिकडे जाण्यात कोणताही वैचारिक भाव नाही. आणि म्हणून आमच्या उद्धव ठाकरे साहेबांचं चाललेलं अतिशय चांगलं सरकार या लोकांनी पाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंच्या सरकारवर एकही डाग नाही. उद्धव साहेबांनी जे काम केलं करोनाच्या काळात ते भारतामध्ये त्याची वाखाणण्यासारखी लोकांनी वाखाणलं की सगळ्यात उत्तम काम महाराष्ट्रात करोनाच्या काळात झालं. त्यामुळे उद्धवजी जे काम करत होते ते स्वच्छ प्रशासन होतं, सर्वांना घेऊन त्यांचं प्रशासन चाललेलं होतं. दुर्दैवानं काही लोक पलीकडच्या बाजूला गेली, वर्षभरानं दुसराही पक्ष फोडला. दोन पक्ष महाराष्ट्रातले मराठी माणसांनी उभा केलेले फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर आता वर्ग झालेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होईल असं चित्र सर्व ठिकाणी दिसायला लागलं. आमच्या या मतदारसंघामध्ये आमचा पक्ष फुटला त्यावेळी
हा एक त्यांचं धोरण होतं, परंतु माझ्या वडिलांना त्या ठिकाणी तितकं आयुष्य परमेश्वराने दिलेलं नाही. माझ्या वडिलांच्या जडणघडणीत ज्यांचा सहभाग होता, ज्यांचा सहकार होतं, त्या स्वर्गीय सोनभाऊ बसवंत, विठ्ठलदादा खाडे, पाशी देशमुख साहेब, स्वर्गीय विठ्ठलराव बेरे.
हल्ला झाला त्या 9 सालापर्यंत. या काळामध्ये महाराष्ट्र पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर होत्या. 14 सालापर्यंत महाराष्ट्र, 15 सालापर्यंत महाराष्ट्र तिसऱ्या, दुसऱ्या क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावर होता. आज मात्र महाराष्ट्र 2016 नंतर खाली गेला आणि जे गुजरात 8व्या 9व्या नंबरला होतं ते चौथ्या नंबरला आलं, 5व्या नंबरला आलं. गुजरात आमच्यापेक्षा पुढे गेलं, आमचं दरडोई उत्पन्न कमी झालं. याचा अर्थ गुजरातचा माणूस आमच्यापेक्षा श्रीमंत झाला. महाराष्ट्रातल्या जनतेने कधीही अशी कल्पना केली नव्हती एवढं छोटंसं राज्य दरडोई उत्पन्नात आमच्या पुढे जाईल, पण ह्यांच्या काळात गेलं. आज देशाच्या सकल उत्पन्नात परवा आकडेवारी जाहीर झाली, सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा नेहमी 15-15.5% असायचा, पण पहिल्यांदा इतिहासामध्ये देशाच्या सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा घटला, 2% कमी झाला, 13% आला. 2% म्हणजे काही लाख कोटी रुपयाची संपत्ती निर्माण करण्याची आम्ही कमी पडलो असा त्याचा अर्थ आहे. सगळ्यांनी घेतले त्याच पद्धतीनं पांडुरंग बरोरांना मुंबईला पाठवा महाराष्ट्राच्या विधानसभेत. मी आपल्याला वचन देतो की आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही आपल्या मागे राहू. बोलण्यासारखं बरंच आहे, पण अजून मला मुरबाडला जायचंय, विक्रमगडला जायचंय आणि नाशिकला पोचून तुमसरला सभा शेवटची करायची आहे, त्यामुळं भंडारा जिल्ह्यात जायचंय, त्यामुळं बोलण्याची इच्छा जास्त होती पण वेळेअभावी बोलत नाही. मी विश्वासजी थळेंनी मतं मांडली त्याचा पूर्णपणाने समर्थन करतो. आज स्वर्गीय बरोरा साहेब आहेत, स्वर्गीय लोकनेते विठ्ठलराव खाडे साहेब आहेत किंवा स्वर्गीय खासदार सोनुभाऊ बसवंत साहेब आहेत, यांची परंपरा आपल्या या तालुक्याला, मतदारसंघाला आहे. या थोर व्यक्तींनी या मतदारसंघाला एक वळण लावलेलं आहे आणि मला फार आनंद आहे की शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते पांडुरंग बरोरांच्या विजयासाठी अथक परिश्रम करतायत. राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे तर करतायतच करतायत, पण आपण सगळ्यांनी एकदा जागा निवडून आणायचं ठरवलं तर काय होतं हे मी बाळ्यामामा म्हात्रेंच्या निवडणुकीत अनुभव घेतलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी जिद्दीनं काम केलं तर कोणताही गड आपण यशस्वीपणाने जिंकू शकतो. तसा पांडुरंग बरोरांच्या मागे आपला आशीर्वाद राहावा एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो.